नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्ही जर या चॅनलला नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली 4450 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 2472 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. पुढील बाजार समिती वडवणी. आवक आलेली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 7010 रुपये, कमाल दर भेटले 7071 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा. जात आहे AKH 4 लांब स्टेपल. आवक आलेली 629 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 5830 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6430 रुपये. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. जात आहे लोकल. आवक आलेली 106 क्विंटलची, किमान दर भेटलेले 5000 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6275 रुपये. पुढील बाजार समिती मनवत. जात आहे लोकल. आवक आलेली 3800 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7230 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7175 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आलेली 1370 क्विंटलची, किमान दर भेटले 6025 रुपये, कमाल दर भेटले 7165 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला आहे आम्हाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.